maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा म्हणून उरळी कांचन ते मुंबई पायी यात्रा करत विधानभवनावर निघालेले तरुण मातंग समाजाने अनेक आंदोलन उपोषण करत अनेक वेळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी लढाई दिलेली आहे. मात्र आतापर्यंत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला नाही. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी भारतातच नव्हे तर रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितलाय. ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा रशियामध्ये मोठा सन्मान केला जातो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी पुण्यातील सारसबाग येथील स्मारकात अभिवादन करून काही तरुण जे आहे ते मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत आणि ते पुणे मुंबई पायी प्रवास करत लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या अशी मागणी करणार असल्याचं या तरुणांनी सांगितलेलं आहे.
आज तुम्ही पुणे ते मुंबई वारी अ, तुम्ही पायी करतायत, काय मागण्या आहेत तुमच्या आणि पुणे ते थेट मंत्रालयात जाणार आहेत का विधानभवनात जाणार आहेत, काय मागणी आहे?
सर्वात प्रथमतः जय शिवराय. मी लोणी काळभोर ते मुंबई पायी पदयात्रा निघालेलो आहे. खऱ्या अर्थानं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी प पुणा स्टेशन स्वारगेट येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाला त्यांच्या हा त्या ठिकाणी चरणाला दर्श घेऊ दर्शन घेऊन मी पुण्याच्या दिशेने त्या ठिकाणी मुंबई मंत्रालय या ठिकाणी पावसाळी अधिवेशनामध्ये, कारण का आत्तापर्यंत आपण बघताय की अधिवेशन चालू झालेलं आहे, पावसाळी अधिवेशन. त्या ठिकाणी पावसाळी अधिवेशन चालू होत असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा या मागणीसाठी आम्ही अनेक वर्षापासून लढत आहे. कारण का आत्ता आपण बघताय की बारा तारखेला अधिवेशन हे संपणार आहे आणि बारा तारखेला अधिवेशन संपत असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा एकही आमदारांनी त्या ठिकाणी मुद्दा घेतलेला नाही. कारण का माझी एक तळमळ आहे की जर छत्रपती शिवरायांचा इतिहास सात समुद्राच्या पलीकडे नेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगत असतील, दीड दिवस शाळा शिकून या जी ही मुंबई होती, मुंबई गुजरातला समाविष्ट होणार होती आणि गुजरातची मुंबई जी महाराष्ट्रामध्ये ठेवण्याचं काम केलं ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी. अशा थोर महापुरुषांना खऱ्या अर्थाने या सरकारने भारतरत्न पुरस्कार देण्यात यावं ह्याच मागणीसाठी आम्ही पायी यात्रा करीत आहोत आणि या सरकारचं लक्ष वेधण्याकरिता या ठिकाणातून आम्ही मुंबईच्या दिशेला निघालेलो आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.